हाय बहिणींनो, भावांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? बरे आहेत का? आज लई राड आहे माझ्या मागं. सकाळी उठले बघा, झाडून काढले, ह्या दोघाचे लेंड्या साफ केले, शेळ्याचे उकंड्यावर टाकले सगळं निर्मळ करून. आता चहा करायली बघा. पापोड्याचा आज लई राड आहे माझ्या मागं. आज पापोड्या घालायचे. काल लई आबाळ आलता, काल बाजरी धुवून टाकली होती. मला वाटलं आता काय म्हणलं पाऊस येते काय की उद्याच्याला पापोड्या घालायचे मला. आज पापोड्या घालायचे बघा, म्हणून लवकर ठेवावं लागते आंदण हे करा, उन्हाच्या आंधे घालून बाजीवर घालायचे. पित्राला लागते लेकरायला खायला सणावाराला. हे बघा काळा चहा झाला या. झाली का चहा पाणी बहिणीनो भावांनो तुमची? मला आंबली पिताचा त्रास आहे बघा, काळा चहा पिते मी. या चहा प्यायला. पोरगं म्हणते तुला खराब व्हायला लागली, चहा पिऊ नको, तरी सकाळी सकाळी घेते एवढं बहिणीनं भावानं काळा चहा प्यावंच लागते थोडं, जरा बरं वाटते, जरा जोश येते कामाचा चहा घेतल्यावर जरा. पोरगं गेलं तसं फोन नाही केला बघा, दोन चार दिवस झाले बघा संभाजीनगरला जाऊन. एकदा तरी फोन करावं का नाही माझ्या मोठ्या पोरांना. मित्रांमध्येच घेऊन होते तर गेले तर असे फोनसुद्धा करत नाही तर मायला कशी आहे, जेवण केलं का नाही. आज पाच दिवस झाले तर बघा जाऊन जाण्यात त्याला, पण फोन नाही केला त्याने एकदा बी. जेवण झालं का मम्मी, कशी आहेस कशी नाही, तब्येतीची काळजी घे असं म्हणावं का नाही लेकानं मोठे. ऊन चमकते बघू शकतात तोंडावर, सूर्यनारायण लय चमकाय लागलाय आज सकाळी. हे बघा पोरांना शेतातून आंबे आणलेत, मित्रांनी दिलेत त्याला. आता आंदण ठेवायचं, पापोड्या घालायचे, जास्त स्वयंपाक राहिला पुन्हा राडा राहिला लय. पाला आणाय जायचं पुन्हा, हे पोरगं पाला आणाय जात नाही पुन्हा. आता आंब्याचा सीझन आहे बघा, आंबे खायला लय भारी वाटते, पण गोड लागत येतं. आंबट आंबे राहिल्यावर आंबट खाऊ वाटत नाही. आता लोणचं घालावं लागेल बहिणींनो, कशा छकड्यानं देतात आंबे कोणाला ठाऊक. मला आंबा लोणचं बी घालू वाटत नाही मला, घालू वाटते पण करायलाच येत नाही मला कसं घालते तसे. आम्ही विकतच भरणी आणतात माजलगावून. पोरगं म्हणते घाल ना घरी, बाया किती झाले ते मम्मी तुला काहीच येत नाही म्हणजे करायला. आता मला येत येते घ्यायला हे करायला, पण बिघडल्यावर काय करायचे इतके आंबे. होय बहिणीनं भावानं किती महाग राहते तर आंबे, काय स्वस्त आहे का आता.
ते पोळायला लागलं बघा, इतकं मला पोळालं बघा बहिणींनो. तरी पण मला बाय भांडे घासावं लागते, भाकरी करावं लागते, लई दुखते बघा. एवढं जखम झाली मेन त्या रोजी मेन कापडे बाटले फुकून दिलेत बघा. एवढं पोळालं बघा, लई दुखते बघा, इतकं झालं या दुखत. नुसतं झप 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 करते बोट, तरी पण करावं लागते. आता स्वयंपाक करताना बी असं करावंच लागते, पाणी जाते त्याला, भांडे घासताना बी त्याला धक्काच लागते. काय करावं, केल्याशिवाय मार्ग नाही बाईच्या जातीला बहिणीला. किती बायाला लागलं तरी बी करावं लागतच, केल्याशिवाय मार्गच नाही आपल्याला. आता भाकरी करावं लागते, भांडे घासावं लागते, कपडे धुवावंच लागते, पाणी आणावंच लागते, पाणी मारावंच लागते. बाईचे कामच आहे ते, केल्याशिवाय मार्गच नाही बायाला. पण घरामध्ये पोरगी नाही, दुसरी बहीण नाही, कोणी नाही, सासू नाही, कोणी नाही, मला करावं लागत. पोरं कशाचे करते तर नुसतं पाणी आणि मला का जाते तर निघून सगळं. लई मला बोट असं झपझपच करायला लागलंय, लई दुखायला लागलंय बोट मरणाचं, तरी पण करते आता काय करावा. दोन पापड्या कोणी देत नाही. आता पित्राला तर का लागतेच, पित्र घालाय घालताना दोन मागितलं तर बायामध्ये काय नाही झालं तुला करायला. दोन शब्द बोलून सण्या टोचून सण्या देते तर काय उपयोग ते टोचल्या तर बोलल्याला. आता कोकणाचे तांदूळ मरणाचे येते तर म्हणलं दोन चिपटाचे तरी घालते बरं, जाऊ दे माझ्या लोकांच्या दारात जायचं, आपलं आपलं घातलेलं बरं असते, आहे का नाही बहिणी. त्याला काय लागते, पाणी अंदण ठेवायचं ना, मीठ टाकायचं, लगेच घाटायचं, लगेच बाजूवर पळीनं घालायचे पळीचे पापड. काय वाळते दोन ऊन दिले का लगेच वाळून टणटण होते. करायलाच पाहिजे ना आपल्या आपल्या घरी, केल्याला बरं, लोकांच्या दारात गेले. बघा ते बकरं कसं हाणायला लागलं त्याला. आता चहा घेते, गार झाला बघा चहा. घ्या बहिणीनं भावानं चहा आता. हे बघा मग भगवान हे घासलं बघा बहिणीनं पापड्यासाठी. आता चुलीवर ठेवलं, याला उचकन लावायचं, खाली पडल बघा. इकडून दे, हे असं लावावं लागतं याला, व्यवस्थित ठेवावं लागत. हे बघा डब्यात पाणी घेतलंय एवढं, डब्यात भिजू घालायचं बघा. काल काल आंबट वळले हे केले बघा, बघू शकता. हे तांदळाचं आहे बघा, तांदूळ पीठ चाळून घेतलंय, आता भिजवायचं या डब्यामध्ये, चाळून घेतलंय चाळून. छान पापड आहे ते बघा मऊसूर. हाताशी ना आता आंदण ठेवायली बहिणींनो.
बघा आता पाणी कवा अंदर येईल नाही बाबा. पाणी तेवढा हांडा भरू ना, बस एवढंच पाणी. पाणी लई लागते बहिणींना शिजवायला. आता तर उन्हाच्या आधी बेगीनच मला आंधण ठेवावं ठेवाय पाहिजे नव्हतं, पण आता जरा आठ वाजले, चहा पाणी हे सकाळी सकाळी काम असते. भांडे घासलेत बघा, झाडून हे काढलं सगळं निर्मळ केलं, चहा पाणी केली. आता हे पाणी ठेवलं तरी पण एवढं उशीर होते. आता मला पापड्या घालायला बारा आता बारा तरी वाजते पापड्या घालायला बहिणी. पुन्हा स्वयंपाकाचा राडा राहिला अजून. पाणी हांडा दीड हांडा ठेवलाय, दोन चिपट्याचे आहे बघा, एवढं पीठ निघालं दोन चिप दोन चिपट्याचं. पांढरे शुपित्त येते तर पापड्या बहिणींना तांदळाच्या लई छान लागते तळून, असं लेकराला खायला. ठेवा खाली. आता आंदण आल्यावरच हटावं लागेल. आता डब्यामध्ये भिजू घालून ठेवते बघा, दहा वीस मिनटं डब्यात पीठ भिजून ठेवते बघा. पुन्हा आंदण आलं का हटायचं. गोपाळ याच्यात लईच गाळ आहे बाबा, हे असलं जाय जाऊ द्यायचं का तोंडात र. होय गोपाळ,
काय
त्याच्यामध्ये खाली लई गाळ आहे, त्या हापशाचा गंज आहे.
मग दुसरं आहे ना पाणी.
हे कसं असं गंज पियावं बाबा. हापशाला पाणी चांगलं याय नाही बहिणींनो, हापसून ते गा तसलं लाली जंग यायला लागलं, तसंच पोटात जाईल नाही. ते तसले लाल लाल एवढाले खडे यायला लागले मधातून पाईपात. त्याच्यानं पाणी फेकून दिलं, वरवरचं पाणी टाकून सण्या करावं लागेल.
नळाचं पाणी चांगलं असते, हापसाचं जंगल लई दिवसाचा हापसा आहे ते माझ्या सासऱ्याच्या राजात, त्याच्यात छेड्या खराब झाल्या असं मला ते हापसला का असं लाल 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 जंग यायला लागलं आहे त्याचं लोखंडाचं. ते खाली गाळ बसू द्यावं लागते, पुन्हा वरवरचं पाणी चाळून प्यावं लागते. आता आंदण यायला त्याला दहा वाज लावून लाकूड आणलं बघा का मी गंगाहून जाऊन. पापड्या केलेलं चांगलं असते बघा, सणावाराला कामी येते. कंटाळा केला का मग काही भेटत नाही खायला. केलं तर आपल्यालाच होते बहिणींना खायला, लेकरा बाळाला, आपल्याला, सणावाराला. पापड्याशिवाय सण बी चांगलं दिवा वाटत नाही. बघू शकतात आता हो. आता खाली गाळ बसलं बघा. आता पाणी घेते या डब्यात. करू लागायला लागलं पोरगा आता थोडं. म्हणलं लोकांचे लेकरं कसे करते मला मायाला करू लागते थोडी थोडी. त्याच्यानं गेलाय आता उठून हापशावर पाणी आणायला. गोडीनं बोलावं लागते लेकराला, उलीसा वसवस केलं ना करत नाही लेकराला, गोडीनं सांगितलं ना करते बघा. वसकून बोललं ना मग म्हणते कर बरं, वस वस करत नाही म्हणते. कवाई उठली का नुसते शिवीत देतं माणसाला म्हणून. काल दिवसभर लाईट नाही होती बहिणीनो भावांनो, काल मरणाचं गरमलं बघा, नुसतं जीव निघायचं काम होतं. लईच असलं ऊन होतं आणि लईच गरमू लागलं बघा. लाईटच नाही होती दिवसभर. सौर ऊर्जावर चार्जिंग केली आम्ही, पोरगं सौर ऊर्जावर चार्जिंग केली बघा काल. बरं माझ्या माझ्या दारामध्ये सौर ऊर्जा आहे म्हणून चार्जिंग करतात मुली तिला. हे बी लोकांनी चांगलं ठेवलं नाही बघा. लाईट गेल्यावर ओली पिलीवर चार्जिंग करत होते, अर्जंट फोन हे करावं लागते पाहुण्या रावण्याला कोणी बी. आता लाईटाचा प्रॉब्लेम असल्यावर सगळ्याला चांगलं होतं ते. लाईट पाच मिनटं दहा टक्के वीस टक्के आपलं चार्जिंग करायचं कामापुरता मामा. तर ते बी लोकांना जोरं काढू काढून काढू काढून तोडून टाकले, तर काही ठेवत नाही ते. त्यांना वाटत नाही बाबा आपल्यामुळं चांगलं आहे बाबा, बाहेर जावं लाईटाचा प्रॉब्लेम आहे, चार्जिंग घेते होते अर्जंट फोन हे दुखासुखाची पाहुण्या रावण्याला सांगायचं असं तसं कामी आला असतं ते. हे बी तोडून टाकले तर.
कोण भांडणं करत बसन का, कोण सांगन? सांगाय गेलं का भांडाय उठत. आता माझ्या दारात असून सण एक पोरगं म्हणला मला, म्हणलाय तुझ्या तुझं नाही सासनाचं आहे. सासनाचं माझ्या दारात आहे ना, कुठं नादी लागा असे बोलत होते. आता बघा हे ते पाण्यामध्ये भिजून तवरात भिजते बघा पीठ बहिणीने. लोकायला आता उली थोडं बी बोलायचं जमाय नाही, बोलाय गेलं का नुसते भांडाय उठते.
बोल लय झालं एवढं.
बायाला तर थोडं बी बोलायचं जमाय नाही, नुसत्या भांडणाच्या जोऱ्या आहे ते बायाला. आपण तर कोणा बायाला बोलत नाही, चालत नाही. माझं माझ्या घरीच राहते, खाते पिते पडते. आम्ही माय लेकरच बोलत होतो, कोणाला बोलत नाही.
कोणाच्या घरी नाही, दारी नाही.
कोणाच्या घरी बी नाही दारी बी नाही. बाया लय बायाला लय येते, हिनं असं म्हणलं तिनं तसं म्हणलं, उठा रेटा करते बाया. आपल्याला काय करायचं, कोण कसलं असलं तरी आपला आपला घरचाच बघावा. कोण स्वतःचा खोल किती खोल पाण्यात आहे ते स्वतःचं बघा, दुसऱ्याच्या कशाला उचकाण्या काढत बसावं.
स्वतःला खायचं आपण, स्वतः खायचं आपण.
पहिले आपण स्वतः किती पाण्यात आहे ते बघावं, नंतर ना दुसऱ्याला नाव ठेवावं. बायाने स्वतःचं बघायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा बाया आहेत. हे बघा माझा नाही का बघा कोंबडी अंड्यावर होते सगळे, दहा अंड्यावर बसवलं होतं बघा त्या कोंबडीला. त्या मांजरीने जरासं सोडलं ना चरायला तिला. ते बघा भिजू घातला आता मी, भिजू द्यायचं पाणी त्याच्यात लई जास्त झालं. आता मला रील काढायची बहिणीनं भाव भावांनो. आता खूप राडा आहे माझ्या मागं उन्हाच्या आधी. आता हे बी पाणी कवा उकळी येते का, आता रील काढायची मला. आता आजचा व्हिडिओ इथं संपते बघा. बघत जा माझे व्हिडिओ बहिणींनो, लाईक करत जा, सपोर्ट करत जा, फॉलो करत जा. बाय बाय, उद्या भेटूया. बाय.